हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. आता आपला जबरदस्त आणि मस्त असा फेस्टिवल येतोय, म्हणजे संक्रांती. संक्रांतीसाठी सर्वच ताईंना ब्लॅक साडी हवी असते, तर ब्लॅक साडीमध्ये सुंदर, छान आणि जबरदस्त वाली आणि मस्त वाली, एक नंबर आणि सुपर डुपर अशी साडी अवेलेबल केलेली आहे. ती पण आपल्या बजेट रेटमध्ये असणार आहेत. आणि साडीचा लुक बघा, साडीचा लुक एवढा जबरदस्त आणि वजनाला पूर्ण लाईट वेट असणार आहेत ही साडी. साडीचा लुक बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन ब्लॅक दिलेला आहे आणि त्यावरती कॉन्ट्रास्ट मध्ये टेम्पल डिझाईन दिलेला आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी ही साडी असणार आहेत <clears throat> आणि साडी आपल्याला मिळणार आहेत आजच्या जबरदस्त आणि मस्त अशा ऑफरमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. ही साडी जर बाय करायची असेल तर साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट सोबर असणार आहेत आणि सेल्फ कलरचा ब्लॅक कलरचा ब्लाउज पीस, रिच पदर दिलेला आहे. साडीची ऑफर रेट असणार आहेत ओनली सातशे चाळीस रुपये. जबरदस्त ऑफर आहेत. आणि तसंच त्यामध्ये हा सुंदर आणि छान असा स्पेशल व्हाईट कलर सुद्धा आपण अवेलेबल केलेला आहे. जर तुम्हाला सिंगल कलर क्वांटिटी मध्ये हवा असेल तरी मिळेल. तर लवकरात लवकर ऑफरचा फायदा घ्या आणि सुंदर अशी छान अशी टेम्पल साडी लवकरात लवकर ऑर्डर करा. Thank you.